डोंबिवली पश्चिमेतील राजूनगर परिसरात खाडी किनारी एका वयोवृद्ध इसम तिच्या अडीच वर्षाच्या नातीसोबत आले होते. ती मुलगी खेळत होती. खेळत असताना ती खाडी किनारी गेली. अचानक ती पाण्यात पडली. तिला पाहून बसलेले वयोवृद्ध तिला वाचवण्यासाठी धावले. त्यांनी पाण्यात उडी मारली. चांद शेख नावाचा तरुण या दोघांना वाचवण्यासाठी धावला. मात्र तोपर्यंत ते दोघेही बुडाले होते. काही अंतरावर चांद शेख यांनी त्या आजोबांचा हात पाहिला. मात्र तो त्यांना वाचवू शकला नाही. त्यांनी याबाबत माजी नगरसेवक विकास म्हात्रे यांना माहिती दिली. त्यांना घटनास्थळी धाव घेत याची माहिती विष्णूनगर पोलिसांना दिली. वरिष्ठ पोलीस निरीक्षक मोहन खंदारे यांच्या पोलीस पथकासोबत खाडी किनारी पोहोचले. फायर ब्रिगेडचे पथकही दाखल झाले आहे. तर शोध मोहीम सुरू झाली आहे. हे दोघे कोण होते, ते कुठून आले याचा तपास पोलीस करतायत. ही अत्यंत दुर्दैवी घटना घडल्यानं एकच खळबळ उडाली आहे.
सायंकाळी साडेसातच्या दरम्यान सुधीर पगारे या इसमाला डोंबिवली पूर्व येथील रेल्वे स्टेशन परिसरातील स्काय वॉकवर पायी जात असताना एका फेरीवाल्याला धक्का लागल्याने त्याच्यात त्यांची शाब्दिक बाचाबाची झाली आणि त्यात त्यांना एक तीन इसमांनी त्यांना हाताबुक्क्यांनी मारहाण केली, असा एक प्रकार घडलेला आहे. त्याबाबत सुधीर पगारे यांच्या तक्रारीवरून डोंबिवली पोलीस ठाणे येथे अनोळखी तीन व्यक्तींविरुद्ध अदखलपात्र स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे आणि त्याचा आम्ही माहिती घेऊन ते तीन इसमांचा शोध घेत आहोत. त्यांना शोध घेऊन त्यांच्यावर योग्य ती कायदेशीर कारवाई कर करण्यात येणार आहे.